तर सकाळची सुरुवात झाली आहे राशींच्या फेवरेट ओली भेळ आणि वडापावपासून. तर पाहू शकता तुम्ही, एवढी छान टेस्ट आहे ना ह्या वडापावची आणि भेळीची. इकडे आल्यावरती खायचं म्हणजे खायचंच असतं आम्हाला हे. तर आता नाश्ता करतोय, अजून आंघोळ्या व्हायच्यात पण तो विचार केला नाही. <laughs> पहिले अण्णांनी घेऊन आले होते नाश्त्याला सकाळी सकाळी, तर म्हटलं चला नाश्ता करून घेऊया, त्याच्यानंतर आवरूया. माहेरी आल्यावर एवढं तर ठीकच आहे, चालतंय. तर आता नाश्ता करून घेतोय आम्ही.
कुठं चाललाय?
बंट्याला भेटायला, कुत्र्याला भेटायला,
हम्म कुत्रा नाही म्हणायचं, त्याचं नाव दिलंय ना.
बंट्याला बंट्याला भेटायला चाललं.
हम्म तू पण चाललाय का छोटू? काय काय करणार तिथं गेला?
डॉगीचं फूड आणून डॉगी खाईन खाईन. चला आता बघा आम्ही अण्णासोबत चाललोय.
डॉगीला खाऊ देणार?
Bye bye.
हम्म उद्याच्या व्हिडिओ मध्ये नाही, अजून आजच्या व्हिडिओ मध्येच भरपूर काय काय
उद्याची व्हिडिओ
नाही.
<laughs> काय पण काय सांगते का.
येड ते.
अण्णा पिलाव का? Bye bye.
Bye bye. बंट्याला जास्त त्रास देऊ नका दादा, अण्णांना पकडून बस व्यवस्थित.
आता इथून चालू करायचं का इथून?
हा बघ.
ए अंशुल, अंशुड्या त्रास नाही द्यायचा, भाऊ झाला अण्णांच्या पायाला काय.
इथून खालून. हम्म.
Bye bye. <laughs> घेईल, राहू दे. पाय पुढे घे थोडा. ए तक्ष पुढे घे पाय. हा. <laughs> काय चाललंय बाळा? ए अंशुल, कुठं भेटले तुला ती?
म्हणजे आजीच्या पर्स मध्ये, आजीच्या पर्स मध्ये,
खाली खाली उभं राहायचं, असं उभं राहतात का? बस खाली, खाली बस, खाली बस.
आजीच्या पर्स मध्ये भेटले.
हम्म हम्म
त्याला नेलं इंग्लिश बँकेत काढून आणलं.
काय अण्णा? हा कर, कसं करायचं सांग.
हा,
सांग.
काय काय म्हणतात त्याला?
एक्सरसाइज.
हा,
एक्सरसाइज.
नीट नीट नीट, तिकडं पलीकडं पलीकडं. हा, कसं कसं? हा, अयो.
त्याचे पिटीचे सर करतात ना अण्णा शिट्टी घालून तसं.
कसं कसं? हा, कसला हुशार आहे बघ.
काय आज जेवायला? आम्ही नुसतं जेवायलाच विचारू इकडं आल्या.
आज वाटाण्याची भाजी, चपाती, भाकरी.
हा का? चला मग बघू आता स्वयंपाक झाल्यावर.
फेवरेट बघू संध्याकाळ.
श्रावण चालू आहे आता, फेवरेट नाही भेटत काय असं ते खायचंय सगळं आपल्याला.
श्रावण चालू आहे आता, असलंच आता.
आधी म्हणती बघू संध्याकाळी.
नाही व्हेज मध्येच भेटन काय भेटायचं ते.
व्हेज मध्येच भेटन हो, काय का होईना भेटन, पण व्हेज मध्येच भेटन.
हा
तिला आता रात्रीच खायची होती ज्वारीची भाकरी, आणि ती तिला भाकरी करायची या. हम्म?
छान असं आंघोळ वगैरे झाली आणि आज मी गावाला साडी घातली. दोन दिवसासाठी चालले म्हटलं जरा साड्याच घालूया जरा, तिकडं पण घालणं होत नाही माझं असं कार्यक्रमाशिवाय, तर घातली आज साडी. मस्त मी थोड्या वेळाने दाखवेन तुम्हाला. आणि इकडं मम्मीचं स्वयंपाक झालेलाच आहे आता जवळपास. झाले का
हम्म. भाकरी.
भाकरी?
कुकरची वाटाण्याची भाजी करतात कुकरमध्ये.
जेवताना दाखव.
कस का तरी आली.
सरळ ठेव.
अण्णा, आज झालं का मम्मी खायला?
वाटाणा कुकरमध्ये वाटाणा, भाकरी, चिवडा, कांदा.
आजी म्हणती पाच वाजता वाटलं.
लोणचं.
ठीक आहे, करतात
भूक लागली, तुम्ही तर खायला द्या.
मस्त लोणचं.
आजी बघा ना, मी बोट कसं म्हणतोय.
हम्म.
बोट कसं दे, मी देतो अण्णा.
नको सांगशील तू सांगशील.
अय थांबे तू,
आता मला दे दूध.
तांबे दे इकडे.
तुला अण्णांपाशी बसायचंय?
हा?
अण्णांपाशी बसायचंय?
पाणी मारतो एक दे.
दोन मिनिट थांब.
सुट्टी असले काढून ठेवले.
जेव सोन्या.
सुट्टीचं घेऊन जाऊ का हे हे
कांदा घातला का? जावा की. काय काय न्यायचं अजून?
अजून काय नाही न्यायचं आता.
एवढंच न्यायचंय का?
वापस नाही देऊ का हे?
हं?
सुट्टी वापस देऊ
नाही, नको देऊ वापस.
नाही, ती नाही,
मामाला कशाला पाहिजे?
नाही पाहिजे तुम्हाला?
हम्म, वापस नको देऊ.
तिची नाही, ती माझी. ती पोलीस घेऊन मला धरून बघ.
का?
त्यांनी दिली वापरायला.
पोलीस धरून आणला.
नाही घेऊन जाणार.
मग जेव.
और मौसम तो बहुत
जेवून घे ना आता. हाँ,
मौसम बहुत अच्छा है.
मौसम बहुत अच्छा है.
कच्चा और अच्छा मुझे पता है, अच्छा है.
हम्म हम्म
और तुम बताओ, कच्चा का अच्छा?
अच्छा है, मुझे भी अच्छा लग रहा है.
तुम बोलो, कच्चा का अच्छा?
अच्छा.
बोलो, कच्चा अच्छा, कच्चा कच्चा अच्छा.
कच्चा.
गलत. बोला, कच्चा अच्छा.
कच्चा.
कच्चा नहीं होता, अच्छा होता है.
मेरे को अभी कच्चा लग रहा है.
मुझको भी. गाय कितना आ रहा है? तुमकी पूरी तक तक का जाएगी.
कसं झालंय वाटाणा?
तू जेवून घे पटकन. हा, छान झालंय. लोणचं चांगलं झालंय, मऊ झालंय ना असं लय.
लय भारी झालं लोणचं.
हम्म.
कसं झालं तूप काला, दूध काला,
कच्चा.
करा ना दूध करा.
दूध काला.
कच्चा.
गलत गलत गलत.
अजून अच्छा.
हाँ, अब सही.
तू सांग, भाजी चपाती कसं झालं, अच्छा का कच्चा?
अच्छी.
आप बोलो.
आपको कैसी लगी?
कच्चा. आपको मैंने तो खाया भी नहीं. आप निस्ता बोलो. हाँ, आप निस्ता बोलो.
नीट नीट.
मला माहितच नाही कसे झाली.
नुसतं बोलो, नुसतं बोलो.
अच्छा का कच्चा?
तूप काला आवडत, दूध काला, मग दूध कालाच दिलंय की.
दूध करा. तुम्हाला नाही आवडत.
बरं आता सॉरी, परत नाही टाकायचे ते. अं, नीट जे
नीट खा, नीट.
घे की.
हम्म.
सगळे ना सगळे.
दे मला, त्यांना भाकरी दे की.
दे. हम्म. हा, प्लेट आहे का तुझ्याकडे?
मम्मा.
नाही आहे.
ना दे की.
झूला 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 झूला
झोका देऊ नको, शांत बस, शांत बस. तुला सांगते मी, झोका देऊ नको, हे पोरगं जास्तच करतंय. अरे गप ना बाबा.
झूला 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 झूला
जेवण वगैरे झाले, भांडे झाले, मम्मी कपडे धुतीये. झोप लागायला लागली आता.
झूला झूला.
हा तक्षू, झोका नको देऊ, झोप लागते तर बस. झोका देऊ नको तक्षू.
मला फोन दे मग मी ऐकणार.
नाही फोन दिल्यावर किती वेळा झोका द्यायची?
लय वेळ.
मी झोपी जाईन असंच.
हा ठीक आहे, झोप.
गप्प बस आता.
नाही जेवत. यो.
आवरले आमचं आणि आम्ही चाललो शॉपिंगसाठी. तर आमच्या जानू दीदीला गिफ्ट घ्यायचं आहे, है ना बाबू?
रडापडी चालली पण मला सुट्टी माझी
आणि अंशुलचं जे गिफ्ट आणलंय ते पण पॅक करून आणायचंय. प्लस अजून काय काम करायचं आपल्याला?
सुट्टी पाहिजे मला.
आपल्याला बाई
मला सुट्टी पाहिजे.
तुला काहीतरी भांड्या दुकानात घ्यायचं.
सुट्टी.
हा, भांड्याच्या दुकानात जायचं मला, कप वगैरे घ्यायचे, तिकडे कप छान भेटतात.
हिथं इथं इथं लढापडी चालली शिट्टी मारून.
लडापडी चालली, लडापडी. आणि त्याला कारण हाय हा मुंगळा, पण मी त्याला नवीन घेऊन देणार आहे, तू नको हे करू.
ठीक आहे, नाही देणार.
चला भेटतो तुम्हाला दुकानात, आम्ही काय शॉपिंग करणार आहे दाखवतो. भेटूया थोड्या वेळात. तू पुढं बसणार आहे काय? एकटाच बसणार आहे? खाली घे काच.
अण्णा पटकन करून चालत नाही.
एकटाच बसणार आहे काय? आजीला बसू दे ना इथं. आजी तू बसा, बस पलीकडनं. तू निघाला काय? तू पण येणार नव्हता ना? हम्म येणार आहे.
तांबाटी घे बाबा, तांबाटी टाकतो.
हम्म
शूटिंग मध्ये पण आहे काढ.
हम्म काटे खूप आहेत त्याला. ती वाली दाखवा ना पलीकडची गोल. हा हा है ना, तीच ना.
हम्म. काय तो लटकून गेलो तुम्ही. हा
काय
चावी ठेवायचं इथे, बासुरी नसते इथे.
बासुरी कुठे आहे?
हा, दोरी वैतावती.
ए दोरी नाही भेटणार, तो चार्जर आहे. तू बघ ना आपण काय घेतलं इकडे बघायला चल. हे बघ,
यो आता तर चहा गोड लागेल गाड्या छोट्याला.
वाव क्या लिया है.
चांगली.
छान आहेत ना? मला इथले असले हेच कप आवडतात, त्यामुळे मी तिकडे घेत नाही.
हम्म, हम्म.
लय दिवस संप हे झालेलं, त्यामुळे म्हटलं नको घ्यायला.
ती पळपुट आणून दे मम्मी, पळपुट.
हम्म?
ते पण आण रे आपली शॉपिंग ती दुसरी चपात्या लाटायला घेतलेला पण. चला
हळूच दे दादा, पायावर पडेल. हळूच हळूच, एका हाताने नाही झेपायचं.
ए दोन हातात धर,
कसलं भारी
ह्याच्यावर पाडशील.
हम्म.
ग्लास
किती घेतले हे? दोन घे, दोन आणले का सेट?
हम्म.
कपबशीचा एक आणला. तुम्हाला लागतं, बापूंना लागतं, ह्यांना लागतं गडबडी गडबडीत कधी सकाळचं.
कप बशी लागते ना.
हम्म, हम्म, हम्म.
बघितलं का?
मस्त.
दिसतंय काय ते?
हम्म.
नुरे बांधनेरा दुधी दुधी दम
भारी एकदम असं पातळ पातळ. बघ ना
हम्म, छान आहे,
दम दुधी दुधी
हातात घेऊन.
लय भारी आहे.
दम
हम्म. सुंदर.
दे ना.
हम्म, छान आहे. एकदा मला वाटतंय कुणाच तरी लग्नात असलंच घेतलं होतं. लय पातळ आहे ते एकदम. हा, भारी आहे.
तर आता आजची शॉपिंग झालेली आणि अशा रीतीने लाडक्या बहिणीचे आलेले पैसे उधळून आलेलो आहे
हो, दळून टाकले.
उधळून आलेलो आहे. तर आता भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
भरपूर.